लागलो.
खरं तर गुळाचा दर जर 40 रुपये म्हणत असलो आपण आणि सगळ्यात स्वस्त जर देशभरात आपल्या जर काय मिळत असलं कुठलं पीक तर ते 2.5 ते 3 रुपये किलोने मिळणारं म्हणजे ऊसाचं पीक आहे. शेतकऱ्यांच्यावर एक मोठ्या प्रमाणात फसवणुकीसाठी टनाच्या रकमेमध्ये म्हणजे 3000 रुपये टन, 2500 रुपये टन शेतकरी असा वर हवेत जातोय, 3000 रुपये मिळाले, पण खरं तर त्याला 2.5 किंवा 3 रुपये मिळायला लागलेत किलोच. ज्याच्यामध्ये मी परवा एक व्हिडिओ केलेला, लक्ष्मीपुरी म्हणून इथं गवताची मंडई आहे, तिथे गवताची पेंडी बघितली तर गवताची पेंडी 10 रुपये किलो, 15 रुपयाला गवताची पेंडी होती. वजन काट्यावर ठेवलं, 1.5 किलो त्या पेंडीचं वजन होतं, म्हणजे 10 रुपये किलो गवत जाते नदीकाठचं, जे वर्षातनं 4 वेळा घेऊ शकतोय. आणि ज्या ऊसासाठी 12 महिने 15 महिने शेतकरी राबतोय तो ऊस मात्र 3 रुपये किलोनं जातोय. आता पुढच्या काळात आम्हाला असं वाटतंय की शेतकऱ्यासनी म्हणजे देणाऱ्याला आणि घेणाऱ्याला दोघांनी लाज वाटावी ह्यासाठी ऊसाचा दर जो आहे तो किलोमध्ये बोलला पाहिजे, म्हणजे टनामध्ये नाही तर किलोमध्ये 2 रुपये 90 पैसे, 3 रुपये 20 पैसे अशा पद्धतीनं बोललं तर शेतकऱ्याला लाज वाटेल, आईला 3 रुपयांना माझा माल जायला लागलाय त्याच्या.